वाटू लागलंय. अयोध्येच्या सरहद्दीवर आमचं येणं झालं. अयोध्येत कुणीतरी हैदोस माजवितोय, जनजीवन विस्कळीत करण्याचं कार्य केलंय. कोण आहे याची जाणीव स्वतः करून घ्यावी या महत्वाकांक्षेने आमची पावलं उचलली असते वेळी आपण मार्गात आलात.
नाव ज्याचा जन्म धनुकुलात झाला तो हिरण्यमय दैत्य तुमच्या नेत्रासमोर आहे.
कोण? हिरण्यमय दैत्य, हिरण्यमय दैत्य. अयोध्येत निर्माण झालेला प्रश्न, हा प्रश्न सहजा सहज मिटवावा या महत्वाकांक्षेनं आम्ही राज्याच्या सरहद्दीवर आलो. प्रभू रामचंद्र यांचे भ्राते लक्ष्मण सौमित्र अशी आमच्या देहाला संज्ञा.
सौमित्र ज्याचा शोध घेण्यासाठी या अयोध्येत पावलं पडली.
अयोध्येत आमच्या शोधार्थ
हे स्वार्थी माणसा, होय, अधर्मी माणसा,
आम्ही स्वार्थी, संशय येऊ लागला तुमच्याबद्दल. नाही, आम्हाला तुम्ही अधर्मी म्हणता. अधर्म केला कोणी, तुम्ही की आम्ही?
तू
मी तुमचा माझा काही मात्र संबंधच नाही.
माझ्या नाही.
तुमचा माझा काही मात्र संबंध नाही. मग अधर्मी मला अधर्मी म्हणण्याचा अधिकार तुम्हाला काय बसतोय?
विश्वात विश्वात सर्वश्रेष्ठ नातं कोणतं?
आई आणि पुत्र.
मैत्रीचं नातं ज्या मेघनाथाशी या हिरण्यमयानं जोडलं.
आज धरावी ममतेची, स्त्री संगतीची भगिनी धनाची, परिणामी थोरवी असावी ती मित्राची.
हा?
मित्रत्वाचा वाद आज नजरेसमोर ठेवून तुम्ही आमच्या समोर आलाय.
होय, तू
मला एक सांगा हो, तुमचा मित्र कोण म्हणावा?
लंकाधीश रावणाचा पुत्र मेघनाथ, ज्याला एकत्र गुरु म्हणून स्वीकारलं ते गुरु शुक्राचार्य आणि यांच्या सानिध्यात ज्यानं ज्ञान घेतलं तो हा हिरण्यमय आणि माझा मित्र मेघनाथ.
मेघनाथ. मेघनाथ यांचा मित्र, मित्रत्वाच्या नात्यानं तुम्ही आमच्या समोर आला.
शुभांगीनं पेटलोय मी,
जास्त भेटू नका, जळून राग व्हाल.
पेटलोय. तुझा थार केला.
याचा विचार करा आणि तदनंतर ऐका.
काय
इथं उभे राहा.
काय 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 ते
कारण आहे ना, मला एक सांगा हो, मेघनाथाचा अपराधी मी तो कसा काय?
मला सांगा, विश्वात धर्मनिष्ठ म्हणून तुम्ही वावरता, धर्म म्हणून या विश्वाच्या ठाई यज्ञयाग केले जातात.
काय हम्म
तुमचे गुरुवर्य कोण? ज्या गुरुवर्याने आपल्या जीवनात यज्ञ कार्य परिपूर्ण केलं, त्या यज्ञ कार्यात आपण सहकार्य केला, त्यांचं रक्षण केलं, मग ज्या मेघनाथानं निकुंभ दुर्गा यज्ञ केला, त्या यज्ञात आपण हैवास मागून तो यज्ञ का उद्ध्वस्त केला?
त्याच्या मुळाशी कारण
हा तुमचा धर्म होता की अधर्म?
मग मला एक सांगा हो, हा मार्ग दाखविला तो कुणी दाखविला?
काय? विभीषण
मग विभीषण हा कोण?
रावणाचा बंधू.
मग ब्रह्मतत्व, ब्रह्मतत्व जर का स्वतःच्या पुतण्याला जर का सांभाळू शकत नाही, स्वतःच्या पुतण्याला मारण्याचा मार्ग त्या ठिकाणी दाखविते, त्या ठिकाणी दोष कुणात होता?
वा, तुमच्या होय
आमच्यात होता. मग तुझ्या मित्रात दोष न होता?
नाही, मी जरूर मारायला
मग तर तुझ्या मित्रात दोष न होता? नाही थांब.
मी जरूर मारायला होतो, पण यज्ञ कार्य परिपूर्ण झाल्यानंतर तो यज्ञ चालू असताना तो यज्ञ उद्ध्वस्त का केला ते सांगा.
काय यज्ञ कुठल्या गोष्टीचा चालला होता?
निकुंभ दुर्ग
मग निकुंभ दुर्गाच्या ठिकाणी तो यज्ञ चालला होता, हा अघोरी यज्ञ होता. मग अघोरी यज्ञाच्या ठिकाणी
असायला अघोरी यज्ञ, मग अघोरी यज्ञ निर्माण केला कोणी? अघोरी यज्ञ देवदेवता निर्माण केला.
मान्य आहे मला.
ज्यावरती निर्माण झाला त्यावरती प्राप्तीसाठी करणं हे चुकीचं नाही.
मग मी चुकीचा असं म्हणत नाहीये. ज्या अघोरी यज्ञाच्या ठिकाणी रजस्वला नारीच्या रक्ताचे घट ओतले जात होते, बाल रजस्वला नारी यांच्या रक्ताचे घट ओतले जात होते, तिथं अभिचार चालत होता, गोमांस त्या यज्ञात टाकला जात होता. त्या यज्ञाच्या ठिकाणी मानवानी मानली ती गोमाता होय, त्या गोमातेचा पवित्र अशा प्रकारचा मांस त्या यज्ञाच्या ठिकाणी चालू टाकला जात होता आणि तेच मला नको होता. आणि त्यातल्या त्यात तुझ्या मित्राचा शेवट व्हावा या महत्वाकांक्षेनं आम्ही पावलं उचलली.
योग्य बोललास. जर का तुम्हाला धर्म कळत होता, तुम्हाला जर गोमातेचं मांस कळत होतं, तर एक स्त्री का कळली नाही?
एक स्त्री कळली नाही. काय असा अन्याय केला स्त्रीबद्दल मी?
मला सांगा, स्त्रीचं सौभाग्य, स्त्रीचं सौंदर्य कशात असतं?
बोला. स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या सावित्री स्त्रीचं सौंदर्य आहे ती तिची भूषण मानली गेली. कान, नाक, डोळा यात स्त्रीचं सौंदर्य शोभून दिसत असत.
मग शूर्पणखेचं तू काय केलंस?
काय केलं शूर्पणखेचं?
तिचे कान नाक कुणी कापले?
याला कारण आहे ना.
कारण नको काय कापलं?
नाही, थांब थांब, कारण नाही, स्त्री तरी मग स्त्री
ती एक स्त्री होती, ती एक स्त्री होती, मग स्त्री जर होती तर स्त्रीचा सन्मान का केला नाही?
मग ती लक्ष्मणासमोर म्हणजे माझ्या समोर ज्यावेळी आली होती ती अवस्था कोणती होती तिची?
अवस्था राक्षसी वृत्तीनं माया विद्या
राज मी मान्यच करतोय, राक्षसी वृत्तीला मायावी विद्येला आली होती.
हम्म? हा
नवरा तिचा जिवंत होता का त्या क्षणाला?
काय
नवरा तिचा जिवंत होता का?
नाही.
मेला होता ना, म्हणजे ती एक विधवा होती.
होय वा
मग ती जर त्या एक विधवा होती, मग त्या अवस्थेत तिनं माझ्याजवळ प्रेममय याचना का करावी?
हा कारण तुझं कर्म,
माझं कर्म म्हणजे तिच्याजवळ कर्म न होत, दुसऱ्याची वरवा घेऊन नाचत होती.
तुझं कर्म याला कारण आहे. ऐक, मी कर्म का म्हणाला?
काय का काय कारण?
याला कारण तिच्या पुत्राच्या बाबतीत तू काय केलंस?
त्याच्या शबराला ठार मारिलं,
शबराच्या बाबतीत काय केलं? मग त्या शबराला तू ठार मारलं.
बरोबर.
कोणाशी माझा विश्वास आहे जी पुत्रवधाचा संपणार नाही.
मग मला एक सांग, लंकाधीश रावण शिवशंकराची भक्ती करत होता, विभीषण महाविष्णूची भक्ती करत होता, कुंभकर्ण इंद्राची भक्ती करत होता.
हा हा
मग हे तीनही आपले बंधू भक्ती करतायत याची जाणीव ज्यावेळी शूर्पणखेला झाली त्यावेळी संरक्षणार्थ तिथं कोण होती? ती शूर्पणखा असता. भक्ती करत असते वेळी शूर्पणखा होती. मग आपला पुत्र भक्ती करतोय, मग याच गोष्टीची जाणीव शूर्पणखेला असते वेळी सुद्धा शूर्पणखा कुठे गेली होती त्यावेळी?
शूर्पणखेनं काय केलं सांगू नको.
नाही, मी
जे अस्त्र निर्माण झालं, जे अस्त्र निर्माण झालं ते अस्त्र तू त्या शबरावर फेकण्याचं कार्य केलं.
याला कारण आहे,
मग मग ज्या शबरानं परमेश्वराला आत्मसात करण्यासाठी भक्ती आचरण झाली त्याला तू ठार मारला आदर म्हणाले काय?
याच्यामुळे असे कारण आहे. अरे येणार अस्त्र, येणार अस्त्र, त्या अस्त्राचं नामस्मरण माझ्याकरवी केलं गेलं.
हा
शबरापेक्षा माझी भक्ती त्यावेळी श्रेष्ठ ठरली आणि येणार अस्त्र ते माझ्या जवळ आलं. मग मला एक सांग, शबरानं भक्ती केली त्याचा काय उपयोग?
काय उपयोग त्याचा काही असू द्या.
त्याचा उपयोग नाही काय असतो?
अरे ज्या ज्या लंकाधीश रावणाचा तू सांगतोय, लंकाधीश रावणाचा तू बोलूच नका, कारण लंकाधीश रावणाचे पाय तुम्ही धरले.
त्या पेटात हा
कारण ज्यावेळी सेतुबंध लिंगाची स्थापना केली.
बरोबर.
कोण पुरोहित होता?
त्या क्षणी तो लंकाधीश रावणच होता.
मग तो जर अधर्मी होता तर पुरोहित म्हणून का दिला?
हम्म? अरे अधर्मी असा आमचा अर्थात नाहीये. अरे या विश्वाच्या ठिकाणी राज राजेश्वर काय कहून गेले, पण राजतत्व जाणणारा राजकर्ता राजकर्ता लंकाधीश रावणासारखा कुणी न होता. लंकाधीश रावण हा श्रेष्ठच होता, याची जाणीव कुणी करून घेतली असेल? राम जाणे रावणा आणि रावण जाणे रामा हे तत्व ज्यावेळी लंकाधीश रावणाला शेवट करण्यासाठी आमचे बंधू तत्पर झाले आणि त्याच वेळी बंधूच्या आमच्या मुखाने निघणारे शब्द सांग, राजशिष्टाचार राजशिष्टाचार जर का तुला समजून घ्यायचे असेल तर जा लंकाधीश रावणाजवळ.
हा,
मग मला एक सांग, रावण लंकाधीश रावणाला जाणत न होता असं तुला वाटत होतं का?
मी त्याचं म्हणत नाहीये, तुझं बोलतोय, कारण तू अधर्म केलाय.
मग काय म्हणतोय तू? मी
प्रत्येक वेळी तू सहकार्य केलं. जो इंद्रजीत मेला याला कारणीभूत तू होता.
अरे मी जरी असलो तरी त्याचं मरण लिहिला त्याच्या ठाई, तो चालत येई आपुल्या पायी. अरे त्या क्षणाला खंडोळा तो प्रसंग त्याचं मरणातून माझ्या हाती लिहिला गेला होता आणि त्या कारणास्तव त्याचं मृत्यांग माझ्या वरवी गेला गेलं.
नियतीनं तुझ्या हाती वृत्तांत दिलेला नाही.
मग त्या गांधी हाती दिला होता.
अशा नशाने भ्रमात जाऊ नको. तू केलेला अधर्म आहे आणि या धर्माला वाचा फोडण्यासाठी हा याज्ञवल्क्य.
अरे घडलेला मागील इतिहास आणि त्या क्षणापासून या अवस्थेपर्यंत तुझ्या अंगात सुड भावना न होती, मग एवढे दिवस का न होता?
का नशीब समजा तुमचं, नशीब समजा त्यावेळी देणार होतो, पण देवदेवतांनी कपट केलं.
काय मग
लंकेत जर माझी पावलं पडते पडली असती तर तुमचं काही खरं नाही.
हिंमतच नव्हती.
हिंमत गोष्टी सांग.
अरे तुझ्यात हिंमतच नव्हती.
आणि ज्या देवदेवतांनी प्रतिदिनी एका एकानं युद्ध माझ्याशी केलं, अशा साऱ्या देवतांनी राम रावण युद्ध संपेपर्यंत मला युद्धात गुंतवून ठेवलं, म्हणून वाचलं नाही का मग?
काय? अरे युद्धात गुंफून ठेविलं. अरे देवता तिथं प्रबल होते म्हणूनच तू तिथं थांबला गेलास.
हा
अरे न पेक्षा देवतावर अस्तित्व मिळवण्यासाठी तू तत्पर झाला होता, पण या क्षणाला माझाही तुला आव्हान आहे. अरे देवतावर विजय संपादन करण्यासाठी एक शताब्दी गाजवली असती, मग मानवाचा विजय गाजवण्याचा प्रयत्न करशील तर दानवाचं अस्तित्व नाही केल्या व्यतिरिक्त राहणार नाही.
काय मग कोणत्या तऱ्हेने करतोय हे जे मला पाहिजे.
मग हे जर का तुला या क्षणाला पाहिजे असेल, अरे राम राज्यासाठी, राम राज्यासाठी अनादिकालापर्यंत आहे, अनंत अवस्थेपर्यंत. आदी
आदिमी अनंतमी
अनंतमी अवंतमी भयामी जगती असा कवन जन्मला, जगती असा कवन जन्मला.
पराधिनी
अनंतमी आदिमी फलादिमी फलादिमी अनंतमी अवत्यमी फला. जगती असा कवन जन्मला, जगती असा कवन जन्मला, रूप जगती असा कवन जन्मला. अट्टासमैकदायी धर्मधारिणी, अट्टासमैकदायी धर्मधारिणी,
ए धरू नका गर्व आपुल्या देहाचा, धरू नका गर्व आपुल्या देहाचा,
नाही भरवसा एक क्षण, एक क्षण, नाही भरवसा एक क्षण.
धरू नका गर्व आपुल्या देहाचा.
आहा, विचारित कुणी वाट पाहेवरी, विचारित कुणी वाट पाहेवरी, कधी ग्रास करीन नाही, कधी ग्रास करीन नाही, धरू नका गर्व आपुल्या देहाचा. आहा, आहा.